शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मी विशाल सलगर, रॉयल दूध उत्पादक शेतकरी, हा आपला यूट्यूब चॅनल आहे. तरी आता पहाटेचे 4:30 वाजलेत. आपण गाई आत बांधून घेतल्यात आणि त्यांना मुरघास टाकत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या गायींना मुरघास हा कंटिन्यू असतो. 12 महिने आपण त्यांना पहिल्यांदा मुरघास टाकतो व परत सुका चारा टाकतो. एक आणि आता पलीकडील पण गाय आणायला चालू आहेत. आता आपलं यांचं नियोजन कसं आहे, आता मुरघास खाल्ला, परत एक घासाची कुट्टी आहे ते परत टाकतो आपण. आणि आता आमून ठेवून घेतो आणि परत धारा काढायला चालू करतो. यामुळे फायदा काय होतो, तर या मुरघासाने गाईचं फॅट पण वाढतं, SNF पण वाढतं आणि दूध पण वाढतं आणि त्यामुळे फायदा आपलाच आहे. गाई बघू शकता तुम्ही, गाई चांगले आहेत, माझ्या धष्टपुष्ट आहेत. माझी एक गाय किमान 13 लिटर तरी एका टायमाला देते, दोन टायमाला 25-26 तर आहे.